कालपर्यंत हसणाऱ्या बागडणाऱ्या एका निष्पाप आयुष्याचा झालेला भयावह अंत आणि प्रश्नचिन्ह लागलेलं एका सुरक्षित समजल्या जाणाऱ्या ठिकाणावर, म्हणजेच एका कोचिंग क्लासवर. पुण्याच्या राजगुरुनगरमध्ये जे घडलं ते केवळ एक गुन्हेगारी नाही, तर भविष्याच्या उंबरठ्यावर असलेल्या अल्पवयीन मुलांच्या मनात दडलेल्या एका काळोख्या विकृत वास्तवाची ही कहाणी आहे. पुणे नाशिक महामार्गावरील राजगुरुनगर परिसर शांत, सुशिक्षित आणि भविष्याचे स्वप्न पाहणाऱ्या मुलांची गर्दी असलेलं हे ठिकाण. पण काल दुपारच्या सुमारास याच परिसराने एक असा रक्तरंजित आणि भयानक थरार पाहिला, ज्यामुळे संपूर्ण पुणे शहर हादरून गेलं. ज्या हातात पेन असायला हवा, ज्या बेंचवर बसून भविष्याची गणित मांडली जायची, त्याच एका क्लासरूममध्ये दिवसाढवळ्या एका अल्पवयीन विद्यार्थ्यांचाच त्याच्याच मित्राच्या हातून चाकूने वार करून खून केला. क्लासरूममध्ये रक्ताचा सडा पडला आणि शैक्षणिक वातावरणात गँग वॉरचं विष पसरल्याची ही पहिलीच घटना समोर आली. वेळ होती दुपारची. राजगुरुनगरमध्ये संस्कार कोचिंग क्लासेसमध्ये दहावीचा वर्ग नेहमीप्रमाणे सुरू होता. शिक्षक फळ्यावर महत्त्वाचा धडा शिकवत होते आणि समोर विद्यार्थी शांतपणे बसलेले होते. अगदी शांत वातावरणात अचानक एक असाधारण भीषण गोंधळ सुरू झाला. शिक्षकांना कळण्यापूर्वीच बेंचवर बसलेल्या एका विद्यार्थ्यांवर त्याचाच वर्गमित्र चाकू घेऊन तुटून पडलेला होता. क्षणार्धात रक्ताच्या थारोळ्यात एका कोवळ्या जीवाचा लढा सुरू झाला. हल्ला इतका अचानक आणि क्रूर होता की कोणालाही सावरण्याची संधी मिळाली नाही. आरोपी अल्पवयीन मुलाने मृताच्या गळ्यावर आणि पोटात एका पाठोपाठ असे अनेक वार केले. शाळेच्या गणवेशावर आणि पुस्तकांवर रक्ताचे शिंतोडे उडाले. रक्तबंबाळ ही संज्ञाही फिकी पडावी इतकी भयानक ती अवस्था होती. गंभीर आणि जखमी झालेल्या मुलाला तातडीने रुग्णालयात नेण्यात आलं, पण उपचारादरम्यान त्याचा दुर्दैवी अंत झाला. ही क्रूरता केवळ एका अल्पवयीन मुलाने दुसऱ्यावर केलेली नाही, तर निष्पाप बालमनावरचा हा वार होता. हल्ल्यानंतर आरोपी विद्यार्थ्याने कोणतीही दयामाया दाखवली नाही. हातात रक्ताने माखलेला चाकू घेऊन तो क्लासरूममधून बाहेर पडला आणि आपल्या दुचाकीवरून तात्काळ घटनास्थळावरून फरार झाला. एका बाजूला एका विद्यार्थ्याचा तडफडून मृत्यू होत होता, तर दुसऱ्या बाजूला कायद्याचा धाक नसलेला दुसरा विद्यार्थी इतक्या सहजपणे पळून जात होता. या घटनेनं कोचिंग क्लासच्या सुरक्षेवर आणि व्यवस्थेवर एक मोठं प्रश्नचिन्ह निर्माण केलंय. गेल्या काही महिन्यांपासून पुणे शहर आणि परिसरात गुन्हेगारीच्या घटनांमध्ये सातत्याने वाढ होताना दिसत आहे. आता या गुन्हेगारीने थेट विद्यार्थ्यांच्या वर्गात, कोचिंग क्लासमध्ये प्रवेश केलेला आहे. विशेषतः अल्पवयीन मुलांमध्ये वाढणारी हिंसक प्रवृत्ती, शहरात वाढणारी हिंसक प्रवृत्ती आणि गँगवॉरची मानसिकता ही एक गंभीर सामाजिक वास्तव आहे. शहराची शांत ओळख आता हिंसेच्या घटनांमुळे धुळीस मिळत आहे की काय, अशी भीती वाटू लागलेली आहे. घटनेची माहिती मिळताच राजगुरू पोलीस तात्काळ घटनास्थळी दाखल झाले.
पोलीस निरीक्षक सुभाष चव्हाण यांच्या माहितीनुसार पोलिसांनी तातडीने फॉरेन्सिक टीमला पाचारण केले. क्लासरूम सील करून तपासाला सुरुवात झालेली आहे. पोलिसांनी सर्वात महत्त्वाचा तपास जुना वाद या दिशेने सुरू केलेला आहे. आरोपी आणि मृत यांच्यात नेमका कोणता वाद होता? हा हल्ला ठरवून होता की क्षणिक रागातून? याचे मूळ कारण शोधणे पोलिसांसाठी अत्यंत महत्त्वाचे आहे. आरोपी आणि मृत दोघेही अल्पवयीन दहावीचे विद्यार्थी होते. ज्या वयात पुस्तकं वाचायची, खेळायचे, त्या वयात त्यांच्या हातात चाकू कसा आला? त्यांच्या मनात इतकी हिंसा आणि राग निर्माण का झाला? आजकाल शालेय आणि कोचिंग क्लासच्या स्तरावर गँग तयार होत आहेत. वर्चस्वाची लढाई, टोमणेबाजी आणि जुना राग यातूनही अल्पवयीन गँगवॉरची प्रवृत्ती वाढत आहे. या प्रवृत्तीला वेळीच आवर घालणं आवश्यक आहे. पुणे हे महाराष्ट्राचे शिक्षणाचे माहेरघर म्हणून ओळखले जाते. इथे शिक्षणासाठी हजारो विद्यार्थी येतात, पण याच ठिकाणी कोचिंग क्लासमध्ये अशा घटना घडत असतील तर पालकांनी आपल्या मुलांना सुरक्षित ठेवायचे कुठे? कोचिंग क्लासमध्ये येणाऱ्या विद्यार्थ्यांच्या बॅगची तपासणी, परिसरावर सीसीटीव्हीची नजर, शिस्त आणि सुरक्षा व्यवस्था या सर्व गोष्टींवर गंभीर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. कोचिंग क्लास हे विद्यार्थ्यांसाठी दुसरे घर मानले जाते, जिथे मुलं त्यांच्या भविष्यासाठी तयारी करतात. पण याच क्लासरूममध्ये एका अल्पवयीन मुलाचा खून होतो तेव्हा क्लासरूम हे ठिकाण सुरक्षित आहे की नाही हा मूलभूत प्रश्न उभा राहतो. क्लासरूमची तटबंदी भेटून हिंसा, राग आणि सुडाची भावना आजपर्यंत पोहोचलेली आहे. या घटनेनंतर पालकांनी आणि नागरिकांनी तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी आहे. शैक्षणिक संस्थांमध्ये आणि कोचिंग क्लासमध्ये कडक सुरक्षा नियम लागू करावे लागतील. बॅग तपासणी, मेटल डिटेक्टरचा वापर आणि शिस्तीच्या नियमांचे सक्तीने पालन करणे आवश्यक आहे. केवळ कायदा आणि पोलीस कारवाई पुरेशी नाही. आजच्या अल्पवयीन मुलांच्या मनात वाढणाऱ्या हिंसक प्रवृत्तीचा सामाजिक आणि मानसिक अभ्यास करण्याची गरज आहे. शिक्षकांचे काम केवळ शिकवणे नाही, तर विद्यार्थ्यांमध्ये चांगल्या मूल्यांची रुजवणूक करणे हे देखील आहे. पण आजच्या तणावपूर्ण वातावरणात शिक्षकांना केवळ शिक्षक म्हणून नाही, तर विद्यार्थ्यांच्या मानसिक आरोग्याची काळजी घेणारा एक समुपदेशक म्हणूनही काम करावे लागणार आहे. कोचिंग क्लासमध्ये झालेल्या या घटनेने शिक्षकांवरील मानसिक ताण देखील वाढलेला आहे. खून करणारा विद्यार्थी अल्पवयीन असला तरी गुन्हा हा गुन्हाच असतो. कायद्याने या घटनेचे गांभीर्य ओळखून लवकरात लवकर कठोर कारवाई करणे आवश्यक आहे. यामुळे इतर अल्पवयीन मुलांमध्ये कायदा आणि सुव्यवस्थेबद्दलचा धाक निर्माण होईल. अन्यथा अशा घटना वारंवार घडण्याची भीती आहे. दहावीच्या उंबरठ्यावर एका विद्यार्थ्याचा झालेला हा दुर्दैवी अंत हा केवळ एका कुटुंबासाठी नाही, तर संपूर्ण समाजासाठी मोठा आघात आहे. आपल्या मुलांचे भविष्य सुरक्षित करण्यासाठी केवळ शाळा कॉलेजवर अवलंबून न राहता प्रत्येक पालकाने, प्रत्येक नागरिकाने आपल्या आजूबाजूला काय घडतंय याकडे लक्ष देण्याची गरज आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. धन्यवाद.